हॅलो सगळ्यांना.
हॅलो.
बरं, तुम्ही आज काय करतायत काव्याकडे?
आज शिवजयंती आहे.
शिवजयंती आम्ही साजरा करतो.
करतोय.
अच्छा, शिवजयंती. बघा, शिवजयंती करण्यासाठी महाराजांची ती मूर्ती आम्ही स्थापित केलेली आहे. सगळी तयारी झालेली आहे. आधी सगळ्यात पहिले एक छोटासा असा कार्यक्रम आहे की ह्या बाल गोपाळांना म्हणजे शिवकन्या आणि मावळ्याला काय माहिती आहे बाबा शिवजयंतीबद्दल, तर ते थोडकं थोडक्यात जाणून घेऊया. तू काय सांगशील बेटा?
आपला शिव महाराज शिवाजी महाराजांचा बर्थडे आणि जयंती साजरा होतो. किल शिव शिव शी शिवनेरी किल्ल्यावर साजरा झाला.
शिवनेरी किल्ला म्हणायचंय तुला, बरोबर? अच्छा, त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला बेटा. ओके.
त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर साजरा झाला.
ओके, ठीक आहे. आता हा मावळा सांगतोय त्यांचा जन्म नेमका कधी झाला.
त्यांचा जन्म तरी झाला आ सोळाशे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
हां, Very good. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी त्यांचा शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला. काव्या, तुला काय सांगायचंय का?
मला त्यांच्या आई वडिलांचं नाव सांगायचं आहे.
ओके, सांग ना.
त्यांच्या आईचं नाव होतं जिजाऊ माता आणि त्यांच्या वडिलांचं नाव होतं शहाजीराजे भोसले.
Okay, very good. Anjali, काय माहिती आहे तुला?
जिजाईने त्यांना शौर्याचे आणि नैतिकताचे धडे शिकवले, त्यामुळे त्यांना त्यांच्यात नेतृत्व विकसित झाले.
व्हेरी गुड. नेतृत्व गुण म्हणायचे तिला, पण खूप चांगला प्रयत्न करत आहेत सगळेजण. मला खूप आनंद वाटतोय. आता इकडे आपल्याकडे अजून एक आहे, तिचं नाव मुग्धा ना? मोक्षदा.
मोक्षदा.
मोक्षदा, तुला काय माहिती आहे?
तर सोळाशे पासष्ट रोजी सोळाशे पासष्ट रोजी त्यांनी जयसिंहासोबत जयसिंहासोबत पुरंदराचा तह केला. म्हणून
सगळ्यात मोठी ऐतिहासिक घटना आहे. सोळाशे पासष्ट रोजी काय झालं? पुरंदरचा तह, आणि त्याच्यात महाराजांना अनेक किल्ले गमवावे लागले, जे कालांतराने त्यांनी मिळवले.
तह केला. कमवायला.
अजून एक महत्त्वाची माहिती कोणाला माहिती आहे? राज्याभिषेक कुठे झाला आणि कधी झाला? कोण सांगेल बरं? हा, अंजली सांगतेय.
सोळा त्यांचा राज्य राज्याभिषेक सो सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये झाला.
पण तो कुठे झाला?
रायगड. रायगड.
ओके, किल्ले रायगडावर झाला. आणि त्याच ज्यावेळेस त्यांचा राज्याभिषेक झाला तेव्हा त्यांना छत्रपती ही पदवी देण्यात आली. आपण काय म्हणतो त्यांना?
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज.
Very good. मग बोला एकदा, होऊन जाऊ दे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी
जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
Very good.
ते बोल.
तिकडे.
हा.
काय बोलायचं?
आणि बोलायचं तिकडून. मम्मा, आरती.
वन बाय वन करा ना तुम्ही आरती.
ये.
तिला हात लाव, ती छोटी आहे. हां.
तीन वेळा फिरू. One, two and three. Priyanshi, मी तरी. ओके, कशी पप्पा? वन, वन, टू आणि थ्री. पार्थ. हां, वन, टू.
हं.
आता कोण करते?
अंजली. हं.
ही.
हं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
सगळेजण इथे आलात, छान वाटलं. नेक्स्ट इयर विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी.